दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी जालना येथील JES college येथे मराठवाडा साहित्य परिषदेचा 82वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील हे होते, तर उद्घाटक म्हणून प्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव, विशेष सत्कारमूर्ती सौरेखाताई बैजल, तर प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक दादा गोरे, कार्यवाहक आसाराम लोमटे, रामचंद्र तिरुखे, उपाध्यक्ष रामचंद्र काळुंखे, प्राध्यापक गणेश मोहिते, प्राध्यापक राम अग्रवाल, प्राध्यापक गणेश अग्निहोत्री, सुभाष कोळकर, जालना शाखा मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्ष रवींद्र तौर, बाळासाहेब तनपुरे यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. प्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांच्या सत्कारानंतर प्रसिद्ध लेखिका रेखा बैजल यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष भाषणात कौतिकराव ठाले पाटील यांनी मराठी भाषा व साहित्य समृद्ध करण्यासाठी तसेच मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी व मराठी भाषा राजभाषा असताना इतर भाषेची सक्ती कशाला, असा आक्रमक सवाल या प्रसंगी मांडून इतर भाषेला राज्यात विरोध करणे आवश्यक असल्याचे सांगितले व मराठी भाषा टिकवण्यासाठी सजग राहण्याचे आव्हान स्वीकारावे लागेल असे सांगितले. जालना शाखा अध्यक्ष रवींद्र तौर यांनी प्रास्ताविक करताना जिल्ह्यातील मराठी साहित्यिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी घेऊन मसापचे सर्व कार्यक्रम यशस्वीपणे राबवण्याची ग्वाही दिली. याप्रसंगी जालना शाखेमार्फत होणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. दुसऱ्या सत्रात ज्येष्ठ कवी राम गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली व डॉक्टर प्राध्यापिका ज्योती धर्माधिकारी यांच्या सूत्रसंचालनाने कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बसवाज कोरे, श्रीकांत गायकवाड, लक्ष्मीकांत दाभाडकर, रमाकांत कुलकर्णी, सत्यशीला तौर, डॉक्टर प्राध्यापिका ज्योती धर्माधिकारी, सुचिता कुलकर्णी, विठ्ठलराव काष्टे, अशोक पाठक, शिवाजीराव कायंदे, प्रभाकर शेळके, राजाराम जाधव, कृष्णा आर्दड, कल्याणी देशमुख, अजय देशमुख इत्यादी कवी व कवयित्री यांनी आपले काव्य अत्यंत उत्साहात सादर करून उपस्थित सर्व साहित्य रसिकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे उत्तम प्रकारे आयोजन केल्याबद्दल जालना शाखा अध्यक्ष रवींद्र तौर व त्यांच्या कार्यकारिणीचे मसाप अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी कौतुक केले. याप्रसंगी शिवकुमार बैजल, संतोष तांबे, संजीव कुलकर्णी, देविदास फुलारी, सविता जाधव, मोईब कादरी, पंडितराव तडेगावकर, माजी अध्यक्ष मसापा प्राध्यापक रमेश भुतेकर, प्राचार्य सुनंदा तिडके, प्राध्यापक यशवंत सोनुने, डॉक्टर जगन्नाथ खंडागळे, बसवराज कोरे, प्राध्यापक बबनराव दिरंगे, प्राध्यापक नारायणराव बोराडे, अंकुशराव देशमुख, गुलाबराव पाटील, सतीश तवरावाला, सोपानराव भांदरगे, शिवकुमार सोळंके, ॲडव्होकेट विलास होतेकर, सुरेश शर्मा, माऊली कदम, राजेंद्र गोरे, अशोक उबाळे, विलास झुंबड, सत्यनारायण काळे, रावसाहेब ढवळे, रामेश्वर लोया, रघुनाथ ताठे, सुभाष खंडागळे, कल्याण बागल इत्यादी मान्यवर तसेच मराठवाड्यातील मसाप शाखेचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.